राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham news.
Police अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस अवैध अग्निशस्त्र बाळगणाऱ्या व्यक्तीची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले आणि सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन आणि स्टाफ यांचे एक पथक तयार करून अवैध अग्निशस्त्र बाळगणाऱ्या संशयित व्यक्तींची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता आदेशित केले. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस हवालदार उदय साळुंखे, पोलीस कॉन्स्टेबल सुनील जाधव यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की विटा ते तासगाव रोडलगत असणाऱ्या मायक्का नगर विटा नगर येथील रोडवर एक व्यक्ती पिस्तूल कब्जात बाळगून फिरते आहे. मिळालेल्या बातमीप्रमाणे वरील पथक ते विटा ते तासगाव जाणाऱ्या रोडलगत असलेल्या मायक्का नगर विटा येथे सापळा रचून थांबले असता एक व्यक्ती सदर ठिकाणी थांबलेला दिसला. तसा त्याचा संशय आल्याने त्यास पळून जाण्याची संधी न देता त्यास ताब्यात घेऊन त्याचे नावगाव विचारले असता त्याने त्याचे नाव अभिषेक अविनाश कशीकर, वय वर्षे 19, राहणार शितोळे गल्ली, विटा, तालुका खानापूर असे सांगितले. त्यावेळी त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या कब्जात एक देशी बनावटीचे पिस्तूल, एक जिवंत काडतूस मिळून आले. सदर देशी बनावटीचे पिस्तूल आणि जिवंत काडतूस बाळगण्याच्या परवान्याबाबत विचारणा केली असता त्याच्याकडे याबाबतचा कोणताही कायदेशीर परवाना नसल्याचं त्यांनी म्हटलं आहे. लागलीच सदरचे अग्निशस्त्र आणि जिवंत काडतूस पुढील तपासकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांनी पंचांसमक्ष जप्त करून आरोपी विरोधात पोलीस हवालदार 607 सूर्यकांत साळुंके यांनी विटा पोलीस ठाणे येथे फिर्याद देऊन भारतीय शस्त्र अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर आरोपी यांनी जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी विटा पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आलेला असून तपास विटा पोलीस ठाणे करत आहेत.